ते पप्पाला दोन ठेवलेत.
कवा येणार आहे पप्पा? गार होऊन गेली की वडापाव आता. खाऊन टाकायचं तर उगं कशाला ठेवतीस की काय नाही की.
जाऊ दे.
नको म्हणतं तुला बी लय पैसा जास्त झाला. एवढा मोठा गड्ड्या भाजी कशी भेटली भाजी मेथीची गड्डी?
चाळीस.
चाळीस रुपयाची काय गरज होती का एवढं महागा मोलाचं आणायचं? अगं एवढा मोठा पैसा लागतंय तर भाजीपाल्याला भागवायचं कसं तरी. हे
ते वीस.
वीस रुपयाला गड्डी का?
हम्म.
छान आहे बघा भाजी, छान आहे, मस्त हिरवीगार, लय भारी छान आहे. आणि मेथीची भाजी बी छान आहे, पण पैसा पण तसा छान आहे की बघा, जे मोसम असतो त्या टायम त्या टायमाला दहा रुपयाला पाच रुपयाला गड्ड्या देते ते, आणि आता चाळीस रुपयाला एक गड्डी. कसं खावं माणसानं आणि काय करावं? गरिबाची आहे का लायकी काय? कसं घ्यावं गरिबानं, कसं खावं? तुझ्या बापाला तर सांगितलं रोज काय येताना तिथून घेऊन येत जा बाबा भाजीपाला. स्वतःलाच यायला तो किती आठ वाजले तरी येत नाही. काय ते आणते भाजी कवा आणून करावं कधी खावं.
नाही, लवकर जाते अजून सहालाच.
हां, सहाला जाते निघून, साडेसहाला ते पार आता बघा किती वाजले, साडेसात वाजून गेले तरी यायचा तपास नाही अजून. काय बोलावं त्या माणसाला? ऐकतं झालं का, आलं की झालं का, आलं की झालं का, आलं की झालं का, एवढंच काम येतंय, दुसरं काय नाही येत. झालं का म्हणजे गिळायला झालं का, एवढंच येतंय, दुसरं काय येत नाही काम. धंदा धंदा हरी गोविंदा. जायचं गेटवर बसायचं, गप्पा ठोकत दिवसभर, पिचकाऱ्या मारत तंबाखूच्या, झालं तेवढंच येतंय जीवनभर. दुसरं काय प्रगती नाही बरं का आमच्यात. खाऊन पिऊन एवढंच. रुपया मागं दातावर मारा टिकत नाही, रुपया मागं नाही. एक रुपया झेर खारे म्हणलं तरी नाही पैसा. काय करायचं? आणि बारा भानगडी मागं, दवान पाणी हिन. आता दिवाळीचा सणाचं तर मुश्किल पडली मला, मुश्किल. कसं दिवाळी करावं आणि काय नाही. जाऊ दे मुर्दे, ह्या वर्षी दिवाळीच करायची नाही. एक वर्ष दिवाळी नाही केली म्हणून काय झालं? गेल्या वर्षी त्याने दिलं तर मला पैसे दिवाळीला पाच हजार रुपये कर म्हणून, आणि तेव्हा काय ऋण पाणी बी नव्हतं. आता ऋण झालंय मरणाचं, दिवाळीला कुठून पैसा राहणार आहे आता? हप्त्यावर हप्ते गाडी घेतली, हप्त्यावर नको म्हणलं तरी गाडी घेऊन ठेवली. कुठून द्यायचं बाई? मी काय कामाधंद्याला आहे का तवा? जेव्हा ह्या पूर्व्याला मोठ्या झाल्या ना यांनी, चौथीला ती गेल्या, पाचवीला गेल्या ना, ह्याला हॉस्टेलला टाकते, मग तेव्हा कामाला जायला येईल मला.
अगं मी पाचवीला आहे.
पाचवीला कुठं आहेस तू? खोट
चौथीला
चौथीला, आता पाचवीला जाईल.
पाचवीला गेली ना तुला हॉस्टेलला टाकते, मग तेव्हाच मला जायला सुटका होईल.
एकटीला?
हिला पण सोडते की दोघीला बी.
कधी?
उद्या. ओ उद्या उद्या नाही, पाचवीला गेल्यावर.
बाय जा.
एकटीलाच कसं सोडीन?
मी नाही जाणार.
तुम्ही गैरात इथं फिरायला आल्यापासून सायकल खुळत ताड्या. मी खरंच ग <coughs> तुला सांगते, एवढं हिच्या मागं वरड तिथपर्यंत गेले, सायकल सोडून अजिबात आली नाही बघ हिनं.
होय दीदी. दीदी
जेवण तरी करायला ये ग म्हणलं तर म्हणली नाही मला भूक नाही म्हणली. आणि त्या मंदिराकडे जाऊन खेळत बसली नुसत्या पोरात धिंगाणे घालत नुसतं इकडं तिकडं खेळत सगळं ही करायला लागले तिथं त्या देवळाच्या समोर. किती तर दोन चक्र झाल्या माझ्या, दोनदा चक्र झाल्या तिकडे.
ती बघ अभ्यास कसं करते, टीव्ही कडे बघत बसते.
ए टीव्ही नको दाखवू, टीव्ही तर आधीच बंद पडन बाई. टीव्ही दाखवू मन स्टॉप करायचं जरा मध्ये बोलताना.
बंद करू का?
चालू झाले की काय आहे आता? कवा येते साहेब? त्यांची वाट बघत बसावं लागते सात वाजेपर्यंत. दर
साडेसात वाजून गेले.
मोबाईल.
मम्मी काय भाजी बनवायची ग? काय केलं का जेवण?
जेवण नाही बाई, आता बनवायचं आहे, भाकरी करायच्यात अजून. संपलं बटाट्याचं कालवण केलं, भात केलं,
आहे की भात आहे, चपाती पण आहे मम्मी.
करायच्यात अजून भाकरी. चपाती आहेत ना, फक्त मेथीची भाजी केलं की झालं.
हा
मग कालवण आहे बटाट्याचं जरा. पुन्हा योग मध्ये बघ फसवागिरी, योग लोक कसं केले हो.
काय केलं?
हो भाज्या तोडून ठेवले मध्ये हो असं करून.
हा का?
बघा लोक फसवागिरी, मध्येच भाज्याचा बुचका ठेवलाय तोडून, हो का हे खुडून, हो का हे हाय का नाही?
अरे बापरे, बघितलंच नाही ग, बघितलंच नाही, गडबडीत घेतलं आता.
आ गडबडीत न तुला काय कळणार आहे मधून तसं केल्यावर त्यांनी? हाय का नाही खऱ्याची दुनिया काय? गड्डी मोठी दिसावं म्हणून असं तोडतोड भाज्यामध्ये ठेवल्यात हो का,
दाखव. हम्म.
तोडून भाज्या ठेवल्यात मध्ये. काय करावं देवा, कुठं फेडतील रे ही पाप. असं आम्हाला कधी सुद्धा करता आलं नाही खोटेपणा. लोक धड धाक कट करायला ते असे उलट सुलट. काय गरज आहे का बरं आता एवढसा पाला तोडून खाला असेल मध्ये, का तोडून भाजी केली काय जणू सगळ्या गड्ड्यांमधलं थोडं थोडं काढून असंच केलं असं.
<laughs>
हे बघ खरंच अगं आता बघ हो तर दोन चारच आहेत.
हा दिसणार.
हे भाजी देठा सकट घ्यावा, कवळे कवळे देठ जितके तुटन ना तिथपर्यंत घेते मी भाजी. तुम्ही कशी तोडता भाजी? मला एक बाई दाखवली त्या तांदुळग्याची भाजी. तांदुळग्याच्या भाजीचं फक्त बुडकच ठेवायचं, आकबंद भाजी घ्यायची तेवढी सगळी, असं शिकवली मला ते एका बाईने भाजी. ती भाजी आहे ना तांदुळग्याची, एवढं बुडकच ठेवायचं फक्त, कवळे दांडे सगळ्या तोडून घ्यायच्या म्हणून सांगितली होती.
हम्म.
दुसऱ्या बी भाज्यामध्ये मिक्स दिले बघ, काय काय आहे त्या काय माहिती. ते स्टॉप कर आणि तुझ्या पप्पाला फोन लाव. तुला सांगितलं होतं मी एवढ्या महागा मोलाच्या भाज्या आणू नको, तर कशाला आणलीस ग बाई एवढ्या महागा मोलाच्या भाज्या? किती पैसा लागला आहे माहिती आहे ना घरात तुला.
अगं मम्मी, पौष्टिक भाज्या खाल्ल्यावर शक्ती राहते ना. भाजीपाला खायचा असतो.
खायचं असते मग हो का चांगलं आहे.
एक ते एक डाळ खायची नसते.
अगं भाजीपाला खावं मान्य आहे, पण आपली एवढी ऐपत नाही एवढ्या महागाचा खायची.
आज चिकन आणणार होते, तू सांगायचं ना काय आणायचं का नाही.
नको बाई, तुझ्या जीवाला ताप किती ग, तू कष्ट करणार एवढं आणि घरात बसून एवढा पैसा घालवायला. मी त्या दिवशी बघितलीस का दवाखान्यातून मी माघारी आले, माघारी आले अगं.
का?
<clears throat> ते म्हणलं डॉक्टर तुम्ही जेवण केलं नाही तुम्हाला इंजेक्शन नाही करणार.
बघ.
तर मग आता बाहेर बसले, तुझ्या पप्पाला सांगितलं की मला घेऊन या काहीतरी उपासाचं, तर ती गेलं लय लांब दुकानात, आणि मग इकडं जवळचं सोडून लांब गेलं आणि तिथं भेटलं बी नाही लय लांब जाऊन पण.
हम्म. हम्म.
मग मला आला राग, म्हणलं तिथून मी आले तर तरा आणि जातो म्हणून परत अजून दुसरीकडे गेले. म्हणजे एका कामाला तीनदा राबायचं, काय उपयोग आहे त्याला? म्हणून माझ मी गेले तिथून, म्हणलं जाऊ दे राव. चालत आले मी तिथून गाडीवर, नवीन गाडी म्हणून बसून नेलं आणि येताना चालत आले मी ते, आणि मला शोधत बसले तिकडंच अजून फोन केले.
अरे बापरे.
हां, असं आहे तुझ्या बापाचं काम. मला लय राग सहन होत नाही, रागाला कंट्रोलच होत नाही माझ्या, काय करू तर काय सांगा. मी आले निघून आणि पुन्हा फोन केलं इकडचं इकडं शोधायला लागलं, हुडका लागलं.
हम्म.
तर मग मी म्हणलं इकडे सुदुमऱ्यात आले, त्याला खरंच वाटणार एवढ्या लवकर गेली कशी का. अगं त्या चपला दुकान नाही का ते ज्यूसचं थांबते बघ रसाचं, ते मी इकडून चालले आणि समोरून इकडून आले तरी त्याला दिसले ना मी.
हां. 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 हां.
मग
पप्पाचं लक्षच नाही, पप्पाचं फक्त समोर गाडी चालवायचं.
असं कुठं असते का? आजूबाजूला काय चाललंय ती तर बघाय नको का माणसानं? एखादं काय अंगावर आलं तरी कळायचं नाही, समोरच बघायला चालायचं, तर खाली काय आलं ते दिसाय नको का?
<laughs>
येड्याचा बाजार निसता, काय की म्हणते तसं.
पप्पा आता कठीण करायला लागलेत.
बघ कठीण करायला लागला. आता ही भाजी उद्याच्याला डाळ टाकून करायची मस्त छान मुगाची.
ए मम्मी, पप्पाला शेंगदाणे आणायला सांगायचंय.
सांग ना आता फोन करून, शेंगदाणे संपलेत सगळे आणि साबण पण संपलाय वाटतं.
कपड्याचा.
कपड्या साबण उद्याच्या दिवस जाईल.
आई, सगळा अभ्यास
तेवढं राशन भरलेलं संपलं, साबण फिबणं काय करावं आता, सगळं संपू आले वा, राशन संपते, सगळं संपते आता.
बरं.
एक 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 वस्तू, साबण संपल्या ते.
ठीक आहे.
एक साबण आण म्हणावं, पैसे आहेत का विचार पहिलं.
बरं ठीक आहे, बंद करू का?
बाय बाय सगळ्याला सांगायचं होतं, भाजीपाला खावा, मस्त हॅपी राहावा, आनंदी राहावा, चांगले राहावा. आता महाग का असं पण कधीतरी खावं वाटतं, म्हणून माझी मुलगी काय करते, थोडं का होईना पण आणती, आम्हाला खाऊ घालते काकडी गाजर, कारण की शक्ती रक्त नाही ना अंगामध्ये, तर त्याच्यामुळं त्याच्यामुळे मला ताकद नाही, तर ते ताकदीसाठी आणती चिक्कू, डाळिंब, कधी काय काय नो बाय सफरचंद घेऊन येते कधी मध्ये अधूनमधून, रोजचं नाही पण अधूनमधून आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी घेऊन येते ती. मग आता आणल्यावर आता खायला का नको वाटतं का सांगा, आता किती नको म्हणतात ते आणणारच, आता टाकून द्यायचं का आणल्यावर, म्हणून खाते खाते तर तेवढंच मला बी जरा शक्ती येते, ताकद येते. पोरं आहेत तर सगळी दुनिया आहे, पोरं जीव लावतात आईवडिलाला, म्हणून तर आईवडिलाचं हे होते बाई सगळं, नाहीतर मुलं ज्याला नसते त्याचं अवघडच खाय ग बाई. मुलापेक्षा जास्त मुलीला माया असते, थोडं लक्षात ठेवा. मुलगा मला म्हणत नाही कधी हे कर ते कर, हे आणतो आई ते आणतो, नाही फोन करणार तिथून, काय आणू आज, काय आणू उद्या, अशी विचारत राहते मला. काही नको म्हणलं तरी पण हो का किती वडापाव आणले होतेस ग?
दहा.
दहा वडापाव. केवढ्याला वडापाव?
पंधरा.
पंधरा रुपयाला वडापाव. दहा वडापावचे किती झाले माहिती आहे?
दीडशे.
दीडशे रुपये. हो का एवढे घालवले दीडशे रुपये. माझा जीव तुळतुळ होतोय ना पण.
पण राहू दे ना, पेमेंट झाल्यावर तर खायचं ना.
अगं होय, पेमेंट करायला किती मेहनत लागते माहिती आहे का, महिना भरायला किती. जाऊ द्या, तुला सांगून बी काय माझं काही पटणार नाही बाई.
चालतंय, ठीक आहे, ठेवू का?
चला तर बाय बाय. आता मी भाजी करते, आता नाही करणार पण सकाळी करणार. आता आहे बटाट्याची भाजी आहे, कारल्याचं सकाळचं केलेलं आहे थोडंसं. आता ती एकच माणूस जेवायचा राहिलाय तेवढं, ती बी कठीण करायला कुठं तर हे दुकानात आवडतं, ते आलं की एकटा पुरता स्वयंपाक आहे. आता सगळ्याची झालं जेवणं, तर आता तुम्ही पण जेवण करा.
हं.
बाय सगळ्याला, ठेवा.